Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप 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 स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कापसासारखी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली. एखाद वेळेस काय होतं, थंडीमध्ये इडलीचं पीठ हवं तसं फर्मंट होत नाही, पाहिजे तसं इडलीचं पीठ फुगत नाही. तर आज आपण इथे सोप्या पद्धतीने मस्त इडली सांबर आणि चटणी बनवणार आहोत. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही कळवा. पाहूयात तर सर्वात आधी आपण इडलीसाठीची डाळ आणि तांदूळ पाहूयात. तर इथे मी घेतला आहे सुरती कोलम तांदूळ. सुरती कोलम तांदूळमध्येही दोन प्रकार असतात, एक असा हा पांढरा असतो आणि एक स्टीम केलेला असतो, वाफवलेला, तो थोडासा पिवळसर असा दिसतो. तर हाच तांदूळ इडलीसाठी घ्यायचा, याची इडली फार छान होते. किंवा तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. मी तीन वाटी एवढा हा तांदूळ घेतला आणि एक वाटी डाळ. जुना किंवा रेशनचा कुठलाही तांदूळ घ्या, फक्त इंद्रायणी तांदूळ नका घेऊ. आता याच वाटीने मी तांदूळ मोजून घेतला होता, पुन्हा तुम्हाला दाखवते. या वाटीने मी तीन वाटी हा तांदूळ घेतला आहे. तीनास एक असं प्रमाण ठेवायचं. आता ही पहिली वाटी एक वाटी, त्यानंतर ही दुसरी वाटी आणि त्याचबरोबर ही तिसरी वाटी. नवशिक्यांसाठी अगदी सोपी पद्धत आणि योग्य प्रमाण आहे. आणि याच वाटीने मी डाळसुद्धा मोजून घेतली. तर एक वाटी भरून, गच्च वाटी भरून उडीद डाळ घेतली. थोडीशी शिल्लक होती, एक दोन तीन चमचे तीही यात घातली. वजनी म्हणाल तर अर्धा किलो हे तांदूळ आहेत आणि पाव किलो एवढी पांढरी उडीद डाळ. तुम्ही अख्खे पांढरे उडीदही घालू शकता एक वाटी एवढे, पण वजनी प्रमाणसुद्धा अगदी बरोबर आहे. नवशिक्यांसाठी सांगते की अर्धा किलो तांदूळ आणि पाव किलो उडीद डाळ घातली तर बरोबर मस्त इडली होते. आता यात घालूया आपण एक वाटी एवढी पोहे. एक वाटीपेक्षा थोडेसे कमी घेतले तरी काही हरकत नाही. त्यानंतर घालूया इथे पाव वाटी एवढी साबुदाणे किंवा एक दोन ते तीन चमचे साबुदाणे तुम्ही घालू शकता. साबुदाण्यामुळे काय होतं की इडली बराच वेळ मऊसूदही राहते आणि कोरडीही पडत नाही, शिवाय पांढरी शुभ्रही होतेच. आता त्यानंतर घालूया तिथे एक चमचा एवढे मेथीदाणे. मेथीदाण्यामुळे थंडीत पीठ फुगायला मदत होते. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. मेथीदाणे मात्र आठवणीने नक्की वापरा, यामुळे पीठ मस्त असं फर्मंट होतं. आता एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आपण एकाच भांड्यात हे सर्व धान्य भिजवणार आहोत. आता सर्व धान्य धुवून घेतल्यानंतर यात डाळ तांदूळ बुडेल, हे धान्य बुडेल इतपत पाणी घालून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक सहा ते सात तास हे धान्य भिजू देऊयात.
एक सात तासानंतर चेक करून पाहूयात. मी सकाळी साडेनऊ वाजता डाळ तांदूळ भिजायला घातले होते, तर आता बरोबर सायंकाळचे चार वाजले आहेत. आता आपण हे पाणी काढून डाळ आणि तांदूळ मिक्सरला दळून घेऊयात. यातील हे सर्व पाणी मी टाकून देणार नाही आहे, तर या पाण्यातही काही तत्व असतात, म्हणून वरचं जेवढं पाणी आहे तेवढं वरवरचं पाणी काढून घेतलं. दळताना आपल्याला लागेल तसं पाणी आपण यात घालूया. आता डाळ आणि तांदूळ दळण्याआधी यात घालूया आपण थोडासा भात. तर इथे मी एक पाववाटी एवढा भात घेतलेला आहे आणि यातील दोन चमचे भात मी सुरुवातीच्या बॅचमध्ये दळताना घालणार आहे. म्हणजे हा पाववाटी भात मी थोडा थोडा करून डाळ तांदूळ संपेपर्यंत वापरणार आहे. प्रत्येक बॅचमध्ये दोन ते तीन चमचा एवढा भात घालून घेणार आहे. भात घातल्यामुळे काय होतं की इडली जाळीदार आणि स्पॉन्जी तर होतेच, पण थंडीमध्ये पीठ फर्मंट व्हायला सुद्धा मस्त मदत होते. तर हे पहा, आता इथे या पद्धतीने मी दळून घेतलं. आता हे एका मोठ्या भांड्यात आपण काढून घेऊयात. पीठ काढताना थोडंसं पसरट आणि मोठं भांडं घ्यायचं. तर मी इथे सुरुवातीलाच असं मोठं भांडं घेतलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला दळून घ्यायचे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही. आता दुसऱ्या बॅचमध्येही डाळ तांदूळ घातल्यावर आपण यात पुन्हा घालूया एक दोन चमचा एवढा भात आणि डाळ तांदूळ संपेपर्यंत आपण भातही यात घालून घेऊयात. एक पाववाटी एवढा मी भात घेतला होता. आता सर्व डाळ तांदूळ मी या पद्धतीने दळून घेतलं. हे पहा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही ठेवलं नाही. चमच्याने किंवा पळीने आपण मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा हाताने चांगलं मिक्स करून घेऊयात. हे पहा, हाताची ऊब लागल्यामुळे पीठ मस्त असं वरती फुगून येतं आणि चांगल्या पद्धतीने पीठ फर्मंट होतं. तर हाताने ही प्रोसेस मात्र नक्की करा, न टाळता हाताने एकदा नक्की मिक्स करून घ्या. आता तुम्ही इथे पीठ पाहू शकता, आपलं एक दीड ते दोन इंच एवढं हे पीठ आपलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, आपण चमच्याच्या मदतीने पाहतो आहे, तो खाण्याचा जो भाग आहे आपला तोच डुबला आहे फक्त पिठामध्ये, म्हणजे एक ते दीड इंच एवढंच हे पीठ आहे. आता यावर झाकण ठेवून आपण खाली असा रुमाल अंथरून घेतला आहे. थंडीमध्ये पीठ फुगत नाही, पण हे पीठ मस्त असं फर्मंट होऊन येईल. तर खाली असा रुमाल किंवा कुठलाही कॉटनचा घट्ट कपडा अंथरायचा आणि त्यावर हे भांडं, किंवा जर समजा जास्त पीठ फुगून आलं तर ते खाली न जावो म्हणून उतू जाण्यापेक्षा एखादी मोठा ताट किंवा असे परात ठेवायची आणि त्यावर हे इडलीचं भांडं ठेवायचं, किंवा सुरुवातीलाच घेताना मोठंच भांडं घ्यायचं आणि त्यानंतर हे भांडं ठेवल्यानंतर यावर असं घट्ट कॉटनचा कपडा, ब्लँकेट किंवा रुमाल पांघरून घ्यायची.
तर आता एक रात्रभर मी हे पीठ ठेवलं होतं आणि यावरच असं स्टीलचं वरून भांडं ठेवून घेतलं होतं या ब्लँकेटच्या वरून. आता स्टीलचं भांडं काढून घेतलं आणि एक दहा ते बारा तासानंतर आपण हे पीठ उघडून पाहतोय. तर हे पहा किती मस्त असं आपलं पीठ फुगून आलं आहे वरती, तुम्ही पाहू शकता कडेपर्यंत पीठ हे वरती आलं आहे. मस्त असं पीठ फर्मंट झालं आहे. आमच्याकडे खूप थंडी आहे तरीसुद्धा तुम्ही पीठ पाहू शकता. आता किचनवर घेऊन आलो आपण हे पीठ, तर तुम्ही चमचा पाहू शकता, एवढाच आपला चमचा डुबला होता. हे पहा आता चमच्याचा फक्त अर्धा इंच एवढा टोक दिसतो आहे. मी घेतानाच फार मोठं आणि रुंद भांडं घेतलं होतं तरीसुद्धा मस्त असं पीठ फुगून आलं आहे. हे पहा मस्त असं जाळीदार पीठ आपलं झालं आहे, एकदम हलकं फुलकं. वरच्या वरच हे जाळीदार नाही आहे तर आतमध्ये सुद्धा तुम्ही पहा, तुम्हाला खोलवर दाखवते. हे पहा आतमध्ये सुद्धा पळी डुबवून दाखवली तरीसुद्धा इतकं हलकं झालं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं फर्मंट झालं आहे. आता जर तुम्हाला यातील सर्वच इडली करायची असेल तर यात यावेळेस तुम्ही मीठ घालू शकता. मी हे एकदा मिक्स करून घेते आणि मला पाहिजे तेवढं पीठ मी इडलीसाठी वापरणार आहे आणि बाकीचं पीठ इथे मी काढून ठेवणार आहे. याचे तुम्ही डोसेही करू शकता, डोसेही फार छान होतात. त्यानंतर आता एवढं इडलीचं पीठ मी वापरणार आहे, तरी आता इथे चवीनुसार मीठ घालून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि प्लेटला आता आपण तेल लावून घेऊयात. तर सर्व प्लेटला या पद्धतीने आपण इथे या साच्यांमध्ये तेल लावून घेऊयात आणि एक एक करून इडलीची प्लेट भरून घेऊयात. प्लेट भरताना मात्र थोडंसं पीठ कमी भरायचं, हे पहा थोडीशी जागा ठेवायची म्हणजे इडली फुगल्यावर थोडी अजून वरती येते. हे पहा या पद्धतीने इडलीचं पीठ भरायचं, म्हणजे प्लेटवर प्लेट आपण जेव्हा ठेवतो तेव्हा दुसऱ्या प्लेटला इडली फुगताना वरती लागते म्हणून थोडंसं इडलीचं प्लेट भरताना अशी कमी भरायची. आता इडलीचं जे दुसरं भांडं दुसरी प्लेट ठेवताना जे छेद आहेत, हे पहा खाली छेद आहेत त्यावर इडलीचं दुसरं पात्र ठेवायचं, म्हणजे इथून जी वाफ जाते ती वरती निघून जाते आणि इडलीवर जास्त पाणी पाणी होत नाही. तर हे पहा या छेदमधून इडली दिसते, अशी इडलीची प्लेट ठेवायची. एकावर एक इडली न ठेवता छेदवर आणि मग पुन्हा इडली ठेवायची अशी या पद्धतीने. आता मी आधीच इथे एक ग्लास पाणी इडली पात्रात गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर इडलीचे पात्र ठेवून घेतले. झाकण बंद करून आपण दहा ते अकरा मिनटं ही इडली होऊ देऊयात. आता इडली होते तोपर्यंत इथे मी एक वाटी एवढी डाळ धुवून घेतली सांबरसाठी आणि कुकरच्या भांड्यात घातली. त्यानंतर आता यात घालूया एक अर्धा टमाटा बारीक चिरलेला, त्यानंतर पाच ते सहा लसण पाकळ्या, अर्धा कांदा असा चिरलेला, कोथिंबीर, हळद घालून घेऊयात पाव चमचा, त्याचबरोबर पाव चमचा मीठ घालूयात आणि एक दोन ते अडीच ग्लास एवढं घालूयात गरम पाणी.
कुकरचं झाकण बंद करून एक तीन ते चार शिट्या करून घेऊयात. आता एक अकरा ते बारा मिनिटानंतर आपण इडली चेक करून पाहूयात. तर हे पहा, मी सुरीच्या मदतीने असं चेक करून पाहते. तर हे पहा, सुरी क्लीन निघाली म्हणजे इडली आपली झाली आहे. तर बरोबर इथे अकरा ते बारा मिनटं लागली. आता इडलीचे सर्व प्लेट काढून घेतल्या, थंड होऊ देऊयात. तर तुम्ही पाहू शकता प्लेटवर अजिबात पाणी नाही, कुठल्याही प्लेटवर पाणी नाही आहे. तर म्हणूनच इडलीची प्लेट ठेवताना थोडंसं काळजीपूर्वक की छेदमधून इडली दिसली पाहिजे अशी इडलीची प्लेट ठेवायची. एकावर एक इडली न ठेवता छेदवर एक इडली आली पाहिजे अशी प्लेट ठेवायची. आता चमच्याच्या मदतीने किंवा मी हातानेच अशी काढून घेतली तरीसुद्धा हाताने मस्त अशी इडली निघाली. हे पहा, म्हणून इडली थंड होऊ द्यायची आणि मग नंतरच काढायची. प्लेट मस्त गार झाली, चमच्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही अशी काढून घेऊ शकता. तर सर्व इडली मी काढून घेतली. हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळीदार आणि टम्म फुगलेली इडली आपली झाली आहे. पाठीमागून आणि वरूनही पाहू शकता मस्त अशी गोलसर आणि मऊसूत कापसासारखी जाळीदार इडली झाली आहे. टम्म अशी आतमध्ये फुगली आहे. तुम्ही पाहू शकता कापसासारखी मस्त स्पॉन्जी इडली झाली आहे. आपण प्रेस करतोय तर त्याच पोझिशनला इडली येते. आता इडली तयार झाली, आपण सांबर आणि चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतले आहे भोपळा एक पन्नास ग्रॅम एवढा आणि वांगं घेतलं आहे शंभर ग्रॅम एवढं. तुमच्याकडे शेवग्याची शेंग असेल तर मात्र नक्की घ्या, माझ्याकडे नव्हती म्हणून मी ते दोन भाज्या वापरल्या आहे. तुम्ही गाजर शेवग्याची शेंग किंवा दुधी शेवग्याची शेंग, वांगं आणि भोपळा वापरू शकता भाज्यांमध्ये किंवा तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर मी इथे उभा पातळ कांदा चिरून घेतला, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आले लसूण पेस्टसुद्धा घेतलीच आहे. त्यानंतर आता सांबर बनवण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा एवढी मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि चिरून घेतलेला कांदा मस्त चरचरीत फोडणी झाली की कढीपत्त्याची पानं सोबतच चिरून घेतलेला टोमॅटो घालून मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. आणि चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया एक पाव चमचा एवढी हळद आणि अर्धा चमचा एवढी आल्याची पेस्ट. मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर घालूया यात धुवून घेतलेल्या भाज्या. यावरच घालूया चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात आणि भाज्या मस्त या फोडणीत परतवून परतवून घेऊयात. परतल्यानंतर आता यावर ठेवूया एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण आणि तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घेऊयात. आता एक चार मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, भाज्या आपल्या अर्धवट इथे शिजल्या आहेत. एक पन्नास ते साठ टक्के एवढ्या भाज्या इथेच वाफेत शिजल्या. मिक्स करून घेतल्या आणि आता यात घालूया एक ते दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर, दीड चमचा एवढा सांबर मसाला आणि मिक्स करूयात.
मस्त हे परतवून परतवून घेतल्या, भाज्याही बऱ्याचशा शिजल्या आणि मस्त असं तेल सुटल्यावर यात शिजवलेली डाळ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. मस्त असं सांबरला रंग आला आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही थोडंसं घट्टसर आहे म्हणून मी यात घालणार आहे थोडंसं गरम पाणी. कुकरच्या भांड्यातच इथे मी एक ग्लास एवढं गरम पाणी घातलं आणि ते यात मिक्स करते. जेवढं हवं तेवढं सांबर वाढवून घेऊयात, एकदा मिक्स करून घेऊयात आणि मस्त असा रंग आला आहे सांबरला आणि टेस्टी असा हा सांबर झाला आहे. यात शेवग्याची शेंग असली तर अजूनच चविष्ट असा हा सांबर होता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि अर्धा ते एक चमचा एवढं चिंच गुळाचा गोळ घालूयात. नसेल आवडत नाही घातलं तरीही चालेल, पण आपण एकदम हॉटेलसारखं बनवतोय तर थोडंसं चिंच गुळाचं पाणी घालून मिक्स करून घेतलं. आता मस्त असं सांबर खळखळ उकळल्यावरून चिरून कोथिंबीर घातली आहे. सांबर दुसऱ्या बर्नरवर उकळते तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मी इथे ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आहे. ओल्या खोबऱ्याचा पाठीमागचा काळा भाग काढून घेतले, अशा स्लाईस करून घेतल्या. एक तीन ते चार चमचे एवढ्या फुटाण्याच्या डाळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची, थोडीशी पुदिन्याची पानं, अर्धा इंच चिंच, आल्याचा तुकडा आणि मुठभर अशी कोथिंबीर घालून मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून हे बारीक असं वाटून घेऊयात. वाटण आपलं तयार आहे, चटणी वाटून झाली आहे. आता हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात. ही चटणी दळताना मिक्सरमध्ये आपण कुठेही मीठ वापरलं नव्हतं म्हणून आता वरून घालूया तिथं चवीनुसार मीठ. हवं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात चटणीसोबतही मीठ घालून दळून घेऊ शकता. मी असं वरून मीठ घातलं, आता मिक्स करून घेतलं सर्व आणि आता याला तडका देऊयात. तर तडका पॅनमध्ये मी इथं तडक्यासाठी तेल घेतलं आहे. एक मोठा अर्धा चमचा एवढे तेल आहे. पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचा एवढे तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर यात मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर एक लाल सुकी मिरची घातली, पाव चमचा हिंग घातला. त्याचबरोबर घालूया आपण कढीपत्त्याची पानं आणि मस्त असा गरम गरम तडका चटणीवर घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपली मस्त हॉटेल स्टाईल चटणी. ही चटणी खायलाही फार मस्त चटपटीत अशी आहे. आपण यात चिंच आणि पुदिन्याची पानंही घातली आहेत, त्यामुळे खूप टेस्टी अशी ही चटणी लागते. तुम्ही हवं तर यात थोडीशी उडदाची डाळ आणि चण्याची डाळही घालू शकता, पण सांबर मसाल्यामध्येही आधीच उडदाची डाळ असतेच. तर एकदम हॉटेलसारखी मऊ लुसलुशीत कापसासारखी स्पॉन्जी आणि जाळीदार इडली सोबत सांबर आणि चटणी तयार आहे. ही इडली बराच वेळ अशीच मऊसूत कापसासारखी लुसलुशीत जाळीदार आणि स्पॉन्जी राहते, अजिबात वातट किंवा कोरडी पडत नाही. हातावरून गरमागरम सांबर आणि चटणी, वाह क्या बात आहे. नवशिक्यांसाठी हा व्हिडिओ फार उपयुक्त असा आहे. आपण यात भात घातला आहे म्हणजे पीठ फर्मंट व्हायलाही चांगली मदत होते. पीठ हलकं फुलकं झाल्यामुळे इडलीही मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होते. दिवसभर जरी ही इडली ठेवली तरीसुद्धा खावीशी वाटते. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.